नवरात्रीचे दिवस म्हणजे दुर्गेची उपासना करण्याचा खास काळ. या दिवसात प्रत्येक भक्त आपल्या घरात, मंदिरात किंवा जिथे शक्य असेल तिथे देवीची पूजा करतो. देवीची आराधना करण्याचे अनेक मार्ग आहेत. व्रत, उपवास, पूजन, आरती आणि मंत्र जप. पण यामध्ये दुर्गा स्तोत्र वाचण्याचे फार महत्त्व सांगितले गेले आहे. दुर्गा स्तोत्र हे देवीच्या सामर्थ्याचे, करुणेचे आणि तिच्या देवी रूपांचे वर्णन करणारे स्तोत्र आहे. जेव्हा भक्त भावपूर्ण मनाने हे स्तोत्र वाचतो तेव्हा देवी त्यांच्या सर्व इच्छा पूर्ण करते, संकट दूर करते आणि त्याला धैर्य व शक्ती प्रदान करते. नवरात्रीमध्ये रोज सकाळी किंवा संध्याकाळी दुर्गा स्तोत्र वाचले तर त्यांचे विशेष पुण्य मिळते. आंघोळ करून स्वच्छ वस्त्र घालून देवीसमोर दिवा, अगरबत्ती आणि फूल अर्पण करावीत. सर्वप्रथम नवार्ण मंत्र ओम हे ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः तीनदा म्हटल्यावर दुर्गा स्तोत्राचे वाचन करावे. दुर्गा स्तोत्र वाचल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, मानसिक तणाव कमी होतो, मनाला शांती मिळते आणि आत्मविश्वास वाढतो. व्यवसायातील अडथळे, घरातील कलह किंवा नोकरीतील अडचणी नवरात्रीत हे स्तोत्र वाचल्याने भक्ताला देवीची विशेष कृपा प्राप्त होते आणि बऱ्याच अडचणी कमी होऊ लागतात. हे स्तोत्र वाचल्याने आरोग्य लाभतो, दीर्घायुष्य प्राप्त होते आणि धनलाभ होतो. देवीच्या कृपेने घरात सुखसमृद्धी नांदते. एवढेच नव्हे तर शत्रू बाधा, अडथळे, वाईट स्वप्न किंवा कोणत्याही प्रकारची भीती देखील दूर होते. शास्त्रात असे म्हटले आहे की नवरात्रीमध्ये रोज दुर्गा स्तोत्र वाचणारा भक्त वर्षभर देवीच्या संरक्षणाखाली राहतो. त्यांचे जीवन सकारात्मकतेने भरून जाते. म्हणूनच या नवरात्रीत तुम्ही रोज दुर्गा स्तोत्र नक्की वाचा. शक्य असेल तर संपूर्ण कुटुंबासोबत वाचा. एकत्रित वाचन केल्याने घरातील वातावरण अधिक पवित्र होतात आणि मंगलमय होते. हे स्तोत्र वाचताना सुरुवातीला नवर्ण मंत्र उच्चारावा. ओम हे ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु बुद्धिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु श्रद्धारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु लक्ष्मीरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु दयारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु शांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. या देवी सर्वभूतेषु कांतिरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हे स्तोत्र जो भक्त श्रद्धेने नवरात्रीत किंवा दररोज वाचतो त्याच्या घरातील संकट दूर होतात, संसारात सुखी शांती नांदते आणि देवीची कृपा सदैव सोबत अखंड राहते.